टुटू काय पाहिजे तुला? चहा पाहिजे? थांबा. हॅलो, हा पण ताई, टुटूला काय पाहिजे विचारा का? घे, काय पाहिजे सांग, सांग काय पाहिजे सांग, घे सांग ना, सांग सांग काय पाहिजे सांग. टुटू मम्मीला सांग काय पाहिजे. हॅलो टुटूची मम्मी, टुटूला काय पाहिजे विचारा का? त्याला पकड, समोर पकड त्याला. काय पाहिजे तुला? हॅलो पनुताई, हॅलो, काय पाहिजे सांग लवकर.
नाही पाहिजे काहीच.
बाबा खुश.
अजून काहीतरी आहे, हे बघ.
बघितला मठात आल्यावर कसा प्रसाद भेटतो. <laughs> हो, कोणत्या ना कोणत्या मार्गाने स्वामी देतातच.
गरम होते तवा. अरे मग गरम नाही, मग थंड तेला त्याचे.
म्हणजे कॅमेरा चालू केला लगेच ना.
कॅमेरा बाजूला हे बघ तुला.
Hello Everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
Eighty-nine.
हे कोणती गाडी पाहिजे तुला? कोणती रे?
ही नको.
ही घ्यायची
A P V A P V Dadila
F P V का कोणती? हा, ही स्विफ्टची आहे बाबू, ही स्विफ्ट आहे. तुला H P V, F P V, F P V X V नाही आहे घरात. इकडे दाखवतोय तुला, चल. हम्म, तू चावी घ्यायची कुठे? एफ पी व्ही तू आपली कुठे? एफ पी व्ही ती स्विफ्ट आहे, ही बलेनो आहे. एफ पी व्ही कुठे आहे तुझी? ती इको आहे बाबांची. काय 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 बोलतो? तुला कोणी सांगितलं? ए बर ती एक्स व्ही आहे, बरं ती स्विफ्ट आहे आणि ती दुसरी बलेनो आहे.
हो सांगितलं ना.
एक्स व्ही कुठे आहे? बोलते डॅडी नेली एफ पी व्ही. याला कोणी सांगला?
कोण नेली बाबू?
तुला कोण सांगितलं? कुठं कोणी नेली एक्स व्ही? तुला कोणी सांगितलं? डॅडीने? हा, व्हिडिओ कॉल याच्यावर, याच्यावर याच्याने जायचा. ओके, तू रेडी आहेस? तू रेडी आहे का? अरे हा दादा आहेस तू. ऐक, तू दीदी नाही बोलत मी तुला, तुला दीदी नाही बोलत. तू तयारी केली आहे का? तू काय का त्याला दीदीच्या नावाच्या घाबरवून ठेवले? तू तू ते
लिपस्टिक लावायला घेते, त्याला मेकअप लागते,
लिपस्टिक लावतो का रे?
दीदीचे कपडे लागतात.
ए नाही नाही, दीदीचे कपडे पाहिजेत का दादाचे कपडे पाहिजेत? हम्म, मामाला पादे.
त्याने काही काही सांगलं ना तो दीदीचंच नाव येते. त्याने काही चुकी करून देतो तो दीदीचंच नाव येते.
हा का रे, इकडे बघ. अरे टिकली पुसली आणि
कोणची
तू तू काय केलं? तू टिक्का पुसला ते बघ.
कोणची पुसली, त्याची का तुझी?
त्याचीच.
याला पण नाही काही समज, याला असं वाटतं दीदीचा करतात त्या.
हा का रे? हा मम्मी, दीदी टिकली नीट कर.
टीटी बाबू.
सो आम्ही पोचलो, इथे आरती चालू आहे आणि एकवीस पूर्णांचे दिवे आणि बाकी सगळे पण घेऊन रेडी आहेत. ए बाबू थांब ना, आरती होऊ दे, आर- आरती होऊ दे.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
कोणची?
हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना निशिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ, हृदयी वससी परिण च दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाऊ, उत्तीर्ण नव्हे तुझ.
नेटवर्क नाही, थांब जरा.
तिकडनं तिकडनं त्या बाजूने आम्ही इथे म्हणून उभे आहोत.
चला घ्यायची आणि जायचं.
चला नमस्कार करून मागे व्हा पटकन. चला वा मागे व्हा, मागे उभं राहा, मागे उभं राहा. समोर नका, त्यांना घेऊ द्या.
थांब, पाया पडते, थांब. फोटो काढ, फोटो काढ ना.
चला वा मागे.
चला आमचं दर्शन वगैरे झालं. टुटू काय पाहिजे तुला? चहा पाहिजे? थांबा. हॅलो, हा पण ताई, टुटूला काय पाहिजे विचारा का? घे काय पाहिजे सांग, सांग काय पाहिजे सांग, घे सांग ना, सांग सांग काय पाहिजे सांग. टुटू मम्मीला सांग काय पाहिजे. हॅलो टुटूची मम्मी, टुटूला काय पाहिजे विचारा का? त्याला पकड, समोर पकड त्याला. काय पाहिजे तुला? हॅलो पनुताई, हॅलो, काय पाहिजे सांग लवकर, काय पाहिजे रे?
नाही पाहिजे काहीच.
हॅलो ताई, तू तुला काय पाहिजे विचारा का? हा विचार. हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो बोल. चहा पाहिजे सांग ना मम्मीला. नाही पाहिजे?
चल बाई.
चला चला चला. तर चला आता इकडे हवन आहे, यज्ञ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला नारळ टाकायचा आहे. तुमचं झालं? चला आता आम्ही जातो आतमध्ये, स्वाहा करून टाकायचा.
टाका टाका. हात कुठेही लावू नका, फक्त प्रदक्षिणा मारा. हा सप्ताहाचा याग चालू होता रोज.
मामा
हे नारळ नाही विकतात मला माहिती. म्हणून आपण काय ते पेटवायला पहिले पाहिजे, पण नारळ सगळे पडले तर वीज जास्त पडत, हे पण सत्य. शंभर टक्के.
हम्म.
आमची प्रदक्षिणा झाली आणि आम्ही यज्ञ मंडला मंडपाला पण प्रदक्षिणा केली. आम्ही येऊन थांबलो तरी पण टुट्टू खरोखर गेला. श्री स्वामी समर्थ. आणि टुट्टू एक प्रदक्षिणा झाली, त्याला काय वाटलं काय माहिती, परत गेला. अरे कुठे गेला ह्यो? <laughs> हात जोड तिथे, तिथे तिथे उभा राहा टुट्टू,
बाप्पा पाय पड ना. चल मग.
हात जोड तिथे उभा राहून.
हे बघ इकडे बघ, असं कर.
बटरफ्लाय, हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड तिथे. मामाच्या येतो चाव मामाच्या. अच्छा,
मामाची पॅन्ट बघ, आल्यावर कशी बदली जाते.
यज्ञ मंडपात जायचं ते माझ्या लक्षात नव्हतं. मी ब्लॅक पॅन्ट घातलेली म्हणून मग चेंज केलं इथे.
किंडर काय तर मागत होता ना.
नको नको त्याला नको देऊ.
सगळं आहे त्याच्यामध्ये, सगळं आहे.
मोबाईल दे, फोन दे आणि ते चेक कर.
बाबा
पडलं पण नाही. तो पिशवीच धरत नाही, तो पहिला हे काढतो.
खुश झाला खुश झाला खुश झाला.
पिशवी घे. मम्मीला दाखव.
हा बॉय का गर्ल आहे ऍक्च्युली?
Bye.
Boy boy boy.
मग केस
तुझे त्याचे एक एक हेअरस्टाईल असतात, मम्मी त्याची करते.
हा हा. अरे वा, हॉट व्हील.
कसं आहे बघ, इकडे बघ कसं आहे.
मस्त आहे बघ.
खुश झाला. <laughs> दे मला
हे बघ याच्यात काय आहे,
हा त्याला हे दाख.
अजून बघ, अजून काहीतरी आहे. बाबा खुश.
अजून काहीतरी आहे. हे बघ.
बघितला मठात आल्यावर कसा प्रसाद भेटतो. <laughs> हो, कोणत्या ना कोणत्या मार्गाने स्वामी देतातच.
ठेव ठेव हे घे.
आवडला का?
नाही गेला गेली भेटला. गाडी तिथेच ठेवते, गाडी तिथेच ठेव.
मामावर गेलाय ना तो, म्हणून शिकणार आहे.
नुसता गैरसमज.
तिथे
बाय. आता परत कधी येशील मला भेटायला?
हा
ए त्या मावशीला पा दे, पा दे.
मला
तिला घरात कोणीच नव्हतं त्यांचे, तिचे डॅडी गेले त्याचे कुठे गोव्याला.
अरे वा वा. <laughs>
नाही
बाबांना दे, बाबांना दे.
बाबांना दे,
नाही
<laughs>
बाबांना दे.
घ्या बाबा घ्या, तुम्हाला घ्या
नाही देणार.
नाही
घ्या. तो स्वामी समर्थांच्या मठात येत नाही ना तर घ्या.
दे मला.
येशील का मग?
बाबा आहेत ना, बाबा ना आपले.
चला इकडे आता महाप्रसाद आहे, आपण महाप्रसाद घेऊया. तर तू हॅप्पी
Nabun.
जिद्द हाय.
गाडी
गाडी त्या साईडला. चला महाप्रसाद करून घेऊ मग जाऊ.
हा?
Mama is my
हे घेऊन जाते ना मम्मी परत. मम्मी घेऊन जाते, तू तर जेवला नाही ना. नको नको,
कोणी दिलं तुला? Thank you बोल, बोल thank you बोल.
ए जेना चल पहिला.
पळाला. अरे हो. सो चला आमचा महाप्रसाद झाला, आम्ही निघतो आता.
चल बाय बाय.
चला
आली का तुला फोन करेन मठात आली. हा
टुटू चप्पल कुठे तुझी? चला आपण जाऊया घरी. ये ये माझ्याकडे ये ना. चल मग. सो चला हा घरी निघालो
तुला पण घ्यायचं, तुझ्या बुम पण घ्यायची का बाबू?
आणि आमच्या पारायणाची आज सांगता झालेली आहे. गेला सात दिवस
तिला पण आवाज देवाला सांगितलं.
नको मम्मी म्हणा.
सात दिवस जो पारायण होता त्याची आज सांगता झालेली आहे.
काय बोल, परत बोल, डायलॉग बोल.
हा काय नाही.
तर गाईज आम्ही आता चाललोय वेळाला. बरेच दिवस म्हणजे आता पारायणाचे आठ दिवस आणि त्याच्या आधी लडाख आहे आपले, लडाख बोलतो, राजस्थान राईडचे नऊ दिवस.
ए बाबा, सुयोगनाथ भेटलाच नव्हता.
सुयोग सुयोग का नाही भेटणार? अं, हे आठ दिवस ते नऊ दिवस आणि त्याच्या आधी पण मी व्हेजच खात होतो. सो माझा मी पार्टीला चाललोय, सोबत सुयोग आहे. हाय सुयोग. आणि आज चक्क आम्हाला पंकज भेटलेला आहे.
The legend चंद्र उगवता तारा.
हा? चंद्र
अजून रात्री ती ती सप्तर्षी बघले का तुम्ही?
आज सूर्य उगवला काय रात्री? ए हाय कर इकडं.
त्याने एक मोठा तारा असे ब्लिंक करते तसा ध्रुव तारा तो तसा तो.
हा हा, ध्रुव तारा. हा, घेवायला गेल तर लगे बरीच तारीफ करते रे.
हा अजून पोचलो नाही ना.
घेवायला गेल तर म्हणून तारीफ करते का? <laughs> अभी तो हाथ में है. ते डायलॉग मरलेला तुम्ही पोरांनी ना मग बोल काय इसरला नाही ना?
आता आले ना. नाही
नाही, तू इसरला तरी मी तुला चार्ज करीन घे.
नाही, पोचू दे त्याचं म्हणणं, पोचू दे.
तो इसरला तरी मी हो ना चार्ज करायला. मी सगळ्या गोष्टी ना नोट्स मध्ये लिहून ठेवल्या सुयोग.
खरंच का?
मग एक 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 पॉईंट तुला आठवून देईन मी.
शंभर टक्के. पोरा नाही नवरी पण तरी ठीक आहे चल.
ठीक आहे ना, आपण पाच सहा जण असलो तरी बस आहे. तुझी काही इच्छा बोलू का पोरांना?
माझी इच्छा अशी आहे की सूरज भाऊ ज्या की फॅमिली आहे ना त्यांच्या समोर यायला जेव्हा
हम्म. <laughs> चला.
मग मला सुकून वाटेल जरा.
हा. नाही मी ते ना स्क्रीनशॉट पण मारले ना आपल्या ग्रुपच्या चॅटिंगचं, यो क बोलले तुला.
मी आत्ताच्या आत्ता काय घेतो तुला सांगू का? याचं जर लग्न लागला ना ते मैदानावाले आले मी दोन दोन वेळा फेऱ्यावाले आत्ताच्या आत्ता.
हम्म हम्म
मला त्या काय आठवण आली मी नको ज्यांचा ब्लॉग आहे ना बरा नाही.
विटाव्यातला. हम्म हा मला पण एक आठवण आली, लग्नाला रिसेप्शनची मी तयारी करत होतो.
नको नको
चल दमला काय?
नाही पंकजला बघतो तू सर वा बोले हे साईडचं जे डाग दिसते ना.
चल पुढं, चल पुढं चल. नाही चल चल, आम्ही चाललो वरती. चल ना पटापट, तू थांबते का? नाही मारीत नाही, चल चलो जातो आम्ही वरती आता. इकडे पंकज आहे, पंकज
पंकज
किती लाईट का नाही? काय चल चलो आम्ही इथे आम्ही बनवणार होतो, पण आता पंकज आहे, पंकज बोलला की नाही मी बनवतो, माझ्या हातचं एकदा टेस्ट करा.
मी जसं घरी बनवतो तसं तुम्हाला इथे बनवून दाखवतो.
घरचा तो घरचा.
पंकज बोलला की माझ्या हाताला चव टेस्ट जास्त आहे, पकड यो. माझ्या हाताची टेस्ट तुम्ही कधी यो यो पकड ना, तो कुठं पकडते. तर चला आमचा तयारी चालू झालेली आहे. मास्टर शेफ कोण आहे? बनवील कोण नक्की?
मीच तुम्हाला.
तेरा भाई बनाएगा.
चला आम्ही आधी सेटअप लावून घेतो सगळा.
गरम होते तवा.
अरे मग गरम नाही, मग थंडी तेलान टाकते.
कॅमेरा चालू केला कसं?
कॅमेरा बाजूला हे बघ तुला.
बाय मी कामाची ग कामाची.
नाही, भारी होत पंकजच्या हाताला टेस्ट.
त्यांना टेस्ट सगळं त्यांनी बनवून दिले.
त्याला स त्याला सवय आहे ना त्याची.
Master chef.
Master chef chef आहे ना, शेवटी जो मास्टर शेफ असतो ॲट the end त्यालाच यावं लागतं.
चल चल चल.
जेव चल.
कला चेंज केली.
उचल काय उचल, मी निघ त्यांच्या उचलला का हलका ते कोणाचं उचलायला पण नको तुला.
आता ब्लॉग चालू, जे उचल उचल. चेंज केला गेली. बघ, पंकजनी मोठा मन दाखवला बाई.
त्या म्हणणं दाखवला, तो घाबरला.
हा. घाबरलो.
आता कसा वाटतं बघ भाई, रिच. एडिट उद्याच करा.
पुंडरीक दे पुंडरीक. शिखंडी.
कोण पुंड पुंडरीक कोण?
पुंडरीक कॅमेरा तर मार मग समजेल पुंडरीक.
दोघा दिसता camera zero point five.
Balkrishna होतो, बालकृष्ण बालकृष्ण जरा हे होता ना.
बालकृष्ण सावंत.